सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी रुद्राक्षाचे महत्त्व सांगणार आहे. भगवान शंकराची अर्चना म्हणजे भक्तांच्या जीवनातील सर्वोच्च साधना. भक शंकराच्या कृपेने भक्ताला शांती, सामर्थ्य, ज्ञान आणि मोक्षाचा मार्ग मिळतो. आणि ह्या शिव अर्चनेत रुद्राक्षाला विशेष असे महत्त्व आहे. जगाच्या कल्याणासाठी महादेवानी कल्याण व्हावे म्हणून तपश्चर्या केली. दीर्घकाळ ध्यानधारणेनंतर त्यांच्या डोळ्यातून अश्रू, आनंद अश्रू निघाले. त्यापासून पृथ्वीवर पडले आणि त्यापासून रुद्राक्ष वृक्षाची उत्पत्ती झाली असं आपल्याला अध्यात्म सांगते. आणि त्या वृक्षापासून रुद्राक्ष आपल्याला प्राप्त झाले. हे रुद्राक्षाचं कोणत्या कोणत्या पुराणामध्ये आपल्याला माहिती मिळते? शिवमहापुराण, पद्मपुराण, स्कंदपुराण, ब्रह्मांड पुराण, देवी भागवत पुराण, गरुड पुराण. रुद्राक्षाचे किती प्रकार असतात तर ते सुद्धा मी थोडक्यात इथं सांगणार आहे. एक मुखीपासून ते एकवीस मुखीपर्यंत रुद्राक्षाचे वेगवेगळे महत्त्व पण आहेत आणि ते असतात. त्यापैकी पाच मुखी रुद्राक्ष आणि सर्वांसाठी अत्यंत उपयुक्त मानलेला आहे. तर रुद्राक्ष आपण कशासाठी घालायचं, का घालायचं आणि कोणी घातलं होतं हे रुद्राक्ष आधी, हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. की पहिल्यांदा आपण आपल्याला हे करायचं, विचार माहिती करून घ्यायची की कोण घातलं होतं. तर स्वतः भगवान शिव स्वतः रुद्राक्ष धारण करतात. पार्वती, गणेश, कार्तिकेय यांनीही रुद्राक्षाचे महत्त्व पुराणात वर्णन केलेले आपल्याला अध्यात्मात मिळालेले आहे, म्हणजे शिवपुराणात. पार्वती देवीने स्वतः रुद्राक्ष वापरले होते आणि त्यांनी स्वतः महिलांना रुद्राक्ष धारण करण्याचं महत्त्वसुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे रुद्राक्ष हा शिव पार्वतीच्या कृपेसाठी सर्वोत्तम साधन मानलेला आहे. त्याच्यामुळं काय होतं महिला महिलांना तर सौ सौभाग्य आणि पतीचं आयुष्य वाढतं असं अध्यात्मामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. काय कोणी कोणी म्हणतात की महिलांनी घालू नये, पण प्रत्यक्ष पार्वती देवीनं सांगितलेलं आहे की आपल्याला म्हणजे महिलासुद्धा घालू शकतात. ह्याचे काय काय पा फायदे आहेत रुद्राक्ष घा घातल्यामुळं काय काय फायदा होतो? रुद्राक्ष धारण केल्याने मनाची चंचलता कमी होते, एकाग्रता वाढते, ध्यान, जप, शिव अर्चना याचा उप उपयोग केला, शिव अर्चनामध्ये जर आपण उपयोग केला याचा तर साधना लवकर सिद्ध होते. रुद्राक्ष परिधान केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते व नकारात्मक शक्ती आपल्यापासून दूर होतात. ह्याच्यामध्ये आपला रक्तदाबसुद्धा का नियंत्रणात नियंत्रण होतं ह्याच्यावर, म्हणजे आरोग्यावर सुद्धा त्याचा चांगला परिणाम होतो. रुद्राक्ष का हृदयविकार, तणाव आणि रक्तदाब नियंत्रणासाठी सुद्धा हा रुद्राक्ष उपयुक्त आहे.
रुद्राक्ष धारण करणे म्हणजे फक्त एक अलंकार घालणं नाही, तर तो ते शिवतत्वाशी जोडणारा एक आध्यात्मिक पूल आहे. आपण जर शुद्ध मनाने हे धारण केलं तर आपल्याला त्याचा पूर्ण लाभ मिळतो. ज्याच्या इव्हन असं म्हटलेलं आहे अध्यात्मामध्ये, ज्याच्या गळ्यात रुद्राक्ष असेल त्याला मृत्यूनंतर यमदूत स्पर्शसुद्धा करू शकत नाहीत. रुद्राक्षाशिवाय केलेले जप अर्चना अपूर्ण मानलेली आहे. आपण रुद्राक्ष माळेवर कसं जप केलेलं आहे, जप करतो तर मग रुद्राक्ष जप माळेवर मंत्र जप करतो त्याचे पुण्य अक्षय मिळते. म्हणजे त्याचा क्षय, अक्षयचा अर्थ काय असतो की क्षय न होणार, म्हणजे आपलं पुण्यक्षय होणार नाही. भ मी पहिल्यांदाच सांगितले की भगवान शिव सुद्धा हे रुद्राक्ष धारण केलेले आहेत. पार्वती देवीनं सुद्धा हे रुद्राक्ष धारण केलेलं आहे. हे रुद्राक्ष धारण ह्याच्यासाठी सुद्धा अजून काय काय फायदे आहेत की रुद्राक्ष जर आपण वापरलं घातलं तर त्याच्या भोवती एक अदृश्य संरक्षण कवच तयार होतं. हे एवढं महत्त्व त्याचं सांगितलेलं आहे की त्याच्यामुळे दुष्ट शक्ती जवळ येत नाहीत, मन, शरीर व आत्म्याचं शुद्धीकरण होतं. पौराणिक ग्रंथात सु ग्रंथात रुद्राक्षाला मोक्षप्राप्तीचे दैवी साधन म्हणलेलं आहे. ज्याच्या गळ्यात रुद्राक्ष असेल तर मी आधीच सांगितलेलं आहे की त्या त्याच्या त्याचा यमदूतसुद्धा त्याला स्पर्श करू शकणार नाहीत. एवढं महत्त्व रुद्राक्षाचं सांगितलेलं आहे. शिवअर्चना तर रुद्राक्षाशिवाय अपूर्णच आहे. आपण जर पूजा अर्चना केली सोमवारी आणि श्रावणात तर रुद्राक्ष वापरणं चं महत्त्व अत्यंत फलदायी असं सांगितलेलं आहे. हे रुद्राक्षांना तर मी सांगितलेलंच आहे की आपल्याला आरोग्याचा सुद्धा हे होतं. तर हे रुद्राक्ष याचा अर्थ काय नेमका, की रुद्राक्ष म्हणजे काय, तर रुद्र म्हणजे महादेव आणि अक्ष म्हणजे अश्रू. हे महादेवाचे आनंद अश्रू आहेत आणि ते जर आपण वापरलं किंवा महादेवाला अर्पण केलं तर अत्यंत फलदायी आहे. शिवकृपा आपल्याला निश्चितच होणार असं आपल्या अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. शिवपुराणात असंही म्हटलेलं आहे की रुद्राक्ष धारण करणाऱ्या भक्ताचे पाप नष्ट होतात, तो नेहमी शिवकृपेचा त्याला लाभ होतो. शिवजप, महामृत्युंजय मंत्र किंवा कोणताही जप रुद्राक्षाच्या माळेने केल्यास त्याचं फळ पण दुपटीनं मिळतं. एवढं महत्त्व सांगितलेलं आहे. हे रुद्राक्ष म्हणजे महादेवाचं अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली मणी मानलेलं आहे. रुद्राक्ष म्हणजे शिवाचे प्रतीकच आहे असं मला वाटते. शिवाची एकरूप होण्यासाठी आणि त्याच्या कृपेचे वरदान मिळवण्यासाठी रुद्राक्ष धारण करणे हे सर्वोत्तम साधन आहे. जसं शिवाच्या गळ्यातील नाग त्याच्या अद्वितीय सामर्थ्याचं प्रतीक आहे, तसाच रुद्राक्ष हा शिवतत्वाचा दैवी आशीर्वाद आहे. रुद्राक्षाची माळ आपण हातात घ्यायचं, ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप केला तर शिवकृपा अनेक पटीने लाभते. शिवकृपा आपल्याला होतीच आहे. शिव अर्चनेमध्ये रुद्राक्ष आपण महादेवाला अर्पण केलं तर भक्ताचे पाप नष्ट होतात आणि पुण्याची वाढ होते.
म्हणूनच शिवार्चना असो किंवा दैनंदिन साधना, रुद्राक्ष हे शिवतत्वाचे जिवंत प्रतीक आहे. रुद्राक्ष धारण केल्याने मी आधीच सांगितलेलं आहे की मन शुद्ध होतं, पापाचा नाश होतो, आयुष्यात शांती, सकारात्मकता. शिव अर्चनेमध्ये रुद्राक्ष अर्पण करणे म्हणजे थेट शिवकृपेचा आशीर्वाद मिळवणे असंच मला वाटते. शिवभक्ताने जर रुद्राक्षाची माळ धारण केली तर थेट आपल्या शिव भगवान शिवाशी तो जोडला जातो, एवढं महत्त्व सांगितलेलं आहे. शिव अर्चना म्हणजे फक्त देवपूजा नाही, तर ती आहे आत्म्याचं शिवाशी एकरूप होणं. आणि या मार्गात रुद्राक्ष म्हणजे भक्ताला आधार दे देणारा एक आपल्याला दैवी पूलच आहे असं मला वाटतं. शिवपूजेमध्ये रुद्राक्ष अर्पण केलं तर पापांचा नाश होतो, पुण्याची वृद्धी होते. शिवपुराणात असं स्पष्ट सांगितलेलं आहे. रुद्राक्ष धारण करणारा भक्त सात जन्माचे पाप नष्ट करून शिवकृपेला प्राप पात्र होतो. ओम नमः शिवाय जर आपण केलं, मी आधीच सांगितलं की महामृत्युंजय असो, ओम नमः शिवाय असो, महादेवाचा कोणताही मृत्यू मंत्र असो, तर तो त्याचं हे जर आपण रुद्राक्ष घेऊन जर आपण जपलं तर आपल्याला मृत्यूचं सुद्धा भय राहणार नाही. एवढं महत्त्व आपल्याला सांगितलेलं आहे. तर थोडक्यात काय, तर रुद्राक्ष हे फक्त बीज नाही, तर ते भगवान शंकराचं जिवंत आशीर्वाद आहे पृथ्वी तलावरचं, असं मला वाटतं. एवढं महत्त्व आहे. आणि महादेवाचं हे महत्त्वाचा अलंकार आहे रुद्राक्ष. आता आपण शिवपूजा अर्चना करतो आणि श्रावणात तर अत्यंत फलदायी आहे रुद्राक्षाची. आपण नेहमीप्रमाणेच आपण पूजा करायची, जशी आपण श्रावण सोमवारी करतो तशीच करायची. आणि आपण महादेवाचं पूजा अर्चना करताना आपण सुद्धा रुद्राक्ष घालायचं, त्याच्यामध्ये रुद्राक्ष घालून रुद्राक्ष महादेवाला अर्पण पण करायचं. पण मला एक सांगावं असं वाटतं की हे रुद्राक्ष ओरिजिनल पाहिजे. आज बाजारात मार्केटमध्ये थोडेसे प्लास्टिक वगैरे मिळते, तर तसे आपण घ्यायचे नाहीत. ओरिजिनल घ्यायचं, ज जाणकाराकडून किंवा ह्याच्याकडून आपण ओरिजिनल ते रुद्राक्ष आणायचं आणि महादेवाच्या महा पिंडीवर आपण ते वाहायचं. माळ असला तर माळसुद्धा वाहायची, दोन्ही महादेवाला चालतं. एक असलं तर एक रुद्राक्ष तुम्ही अर्पण करायचं, माळ असलं तर एकशे आठ माळसुद्धा अर्पण करायची पूजेमध्ये. अत्यंत फलदायी आहे. ह्याच्यानंतर ह्याच्या मी तर आधी सांगितलं की ह्याच्यामध्ये सगळे मनोकामनासुद्धा पूर्ण करणारे आहे. म्हणजे एवढं महत्त्व सांगितलेलं आहे रुद्राक्षाचं की ते पुराणामध्ये तर सांगितलेच आहे की रुद्राक्षाला मोक्ष प्राप्तीचं दैवी साधन म्हणलेलं आहे. एवढं महत्त्व त्याच्यामध्ये सांगितलं आहे. प्रत्यक्ष महादेव हे वापरतात. आणि मला अजून एक सांगावंसं वाटतं की आपल्याला महिलांनासुद्धा हे, महिला वर्गांनासुद्धा हे वापरता येतं. छोटे छोटे असे म बारीक रुद्राक्षाचे मणी मिळतात, ते मंगळसूत्रात आपण घालायचं आणि ते कायम आपण वापरायचं. फक्त थोडीशी पवित्रता आपण राहा पाळायला पाहिजे थोडी, कारण ते रुद्राक्षाचं थोडंसं पवित्र असतं महादेवाचं, आपण वापरायला काही हरकत नाही. किमान अजून मला सांगा असं वाटतं की रुद्राक्ष आपण सोनाराकडून अंगठीसुद्धा एक छोटं मिळतं, सोनार बनवून देतात, अंगठीसुद्धा घालायची आपण, किंवा रुद्राक्षाची माळ किंवा एक छोटा जरी रुद्राक्ष आपण गळ्यात घातला तरी आपलं सुरक्षा कवच असतं. तर एवढं महत्त्व आहे रुद्राक्षाचं. आणि श्रावण महिना आहे म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर अवश्य रुद्राक्षाचं महादेवाला अर्पण करायचं आणि आपण स्वतःसुद्धा धारण करायचं. शिवअर्चना रुद्राक्षाशिवाय अपूर्ण आहे आणि रुद्राक्ष धारण करणाऱ्याला शिवकृपेचं अखंड कवच लाभतं. हर हर महादेव. माझा व्हिडिओ संपूर्ण पहा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.